नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला आपण दोन हजार सव्वीसच्या मुलांकांपासून आपण भविष्याला सुरुवात करूया. तर दोन हजार साली मूलांक एक असणारी लोक यांना हे वर्ष कसं जाणार आहे किंवा त्यांनी काय काय करायचं आहे, त्यांना उपाय, त्यांना काय करू करावं आणि काय करू नये हे छोट्या छोट्या व्हिडिओमध्ये मी कव्हर करणार आहे. तर दोन हजार सव्वीस साली ज्यांची जन्माची तारीख एक आहे किंवा ज्यांची जन्माची तारीख एक येते, दोन हे करून एक येते, त्या सगळ्या लोकांसाठी, म्हणजे दहा तारीख असेल तरी तुमची एकच येणार. याप्रमाणे ज्यांचा मूलांक एक आहे त्यांच्यासाठी काय, तर एक हा संपूर्ण नंबर आहे, त्यावर त्यात सूर्याचा नंबर आहे, सूर्याचं साल आहे, त्यामुळं तुम्हाला हे साल अतिशय चांगलं जाणार आहे. गेले दोन वर्ष हे साल तुम्हाला चांगलं जात नव्हतं किंवा तुम्ही ग्रोथ करू शकत नव्हतात, तर आता आपल्याला ग्रोथ करायला मस्तपैकी आपलं वर्ष आलेलं आहे. आता चमकत नव्हतात ते चमकायला सुरुवात होईल. केलेल्या दोन वर्ष कष्टाची आता तुम्हाला परतफेड मिळायला सुरुवात होईल. बिझनेसमध्ये ग्रोथ होईल, जॉबमध्ये प्रमोशन मिळेल. का फक्त कष्ट कष्ट जर करत गेलात तर खूप काही तुम्हाला मिळत राहील. आळस सूर्याला पसंत नाही, कारण सूर्य वेळेत उगवतो आणि वेळेत मागवतो मावळतो, हेच एक नंबरचं काम आहे. तसंच जर राहिलं तर सूर्य तुम्हाला भरभरून देतो. त्यामुळं भरपूर काम करा, पाण्यासारखं काम करा, अथांग काम करा, थांबू नका. थांबला की संपला असा यावेळचं तुमचं आहे. त्याबरोबर सूर्य जसा वेळेत उगवतो आणि वेळेत मावळतो त्याप्रमाणे तुमच्या सर्व कामांची लिस्ट तशीच झाली पाहिजे की तुम्हाला हे काम या वाजता करायचंय, हे काम या वाजता करायचंय, असं जर शिस्तीमध्ये राहिला तर या वर्षी तुमची बल्ले बल्ले आहे. त्याचप्रमाणे सूर्य उगवायच्या आधी उठणे, वर्ष आठवड्यातला रविवार आपण म्हणतो रविवार आहे आणि आपण उशिरा उठतो तर तिथंच आपण खूप मोठी चूक करतो किंवा एक नंबरवाले तिथंच चूक करतील. तर वेळेत उठायचे, रोजच्या रोज सूर्यांजली द्यायची आहे सूर्याला. काही अडचणीचे दिवस आले तर सोडून द्यायचे, बाकी सगळे दिवस सगळ्यांनी एक नंबरचे मुलगा मुलगी कुणीही असो सगळ्यांसाठी तेच आहे, तर तुम्ही हे कराल. त्याचप्रमाणे स्वतःला सूर्याला सगळ्यांनी पाहिलंय पण सूर्यापर्यंत कोणी पोहोचलंय का? सूर्य आपल्यापर्यंत रोज पोहोचतो पण सूर्यापर्यंत कोणी पोहोचलंय का? नाही. म्हणजे सूर्य एकटा आहे, त्यामुळं एक नंबरच्या लोकांना एकटं राहण्याची जास्त सवय केली पाहिजे बिना मित्राची. मित्र जर मिळाला तो पण एखादाच असावा आणि खात्रीतला असावा याची खात्री करा, नाहीतर या वर्षी मित्र तुमचा घात करतील एक नंबरवाल्यांनी, हे लक्षात ठेवा. शक्यतो नऊ नंबर शिवाय कोणाशी मैत्री करू नका. नंबर बघून जर मैत्री तुम्ही केली तर तुम्हाला त्याचा जास्त फायदा होईल.
त्याचप्रमाणे या सगळ्या आता तुम्हाला प्रमोशन मिळेल, पगार वाढेल, अजून काही होईल, या सगळ्यामुळं तुमच्यामध्ये इगो येऊ देऊ नका. जिथं इगो आला तिथं सगळा विषय संपला. तो राजा आहे, त्याला मान्य नाही आहे त्याच्यापेक्षा कुणीतरी इगो करणं. म्हणजे एक नंबरवाल्यांनी इगो धरला तरी सुद्धा राजाला ते मान्य नाही, सूर्याला ते मान्य नाही, त्यामुळे सूर्य साथ सोडणार तुमची. आणि जे काही तुम्हाला आत्ता मिळालं असेल, तीन महिने चार महिने प्रमोशन असेल किंवा आणखीन काय असेल, हे सगळं मिळालं असेल तर त्याच्यातनं तुम्हाला बाजूला व्हायची वेळ येईल, अशी काहीतरी वेळ येईल की ते प्रमोशन रद्द होईल किंवा जे काही बिझनेस असेल, ग्रोथ चालू झाली असेल ती सुद्धा कमी व्हायला सुरुवात होईल. त्यामुळे असं काही करू नका. त्याचप्रमाणे मोठ्यांचं ऐका, तुला काय कळतंय, तुम्हाला काय माहिती आहे, हे आई वडिलांना बोलणं या गोष्टी टाळा. त्याचप्रमाणे एक नंबर ज्यांचा जन्म मूलांक येत आहे त्यांनी आपल्या वडिलांवर जास्तीत जास्त प्रेम करा. वडिलांना बूट, ज्या चप्पल असतील, बूट असतील, हे जेवढं तुम्हाला घेता येईल या अख्ख्या दोन हजार सव्वीस साली दोनदा तीनदा ते घ्या, स्लीपर घ्या, काही ना काहीतरी वडिलांच्या पायाला आपल्याला घालता येईल असं काही ना काहीतरी जरूर घ्या. म्हणजे तुम्हाला तुमच्या इगोमुळे काही त्रास होणार नाही आणि इगो येणार नाही. वडिलांशी ज्यांची नाती बिघडलेली आहेत आणि ज्यांचा मूलांक एक आहे त्यांनी जरूर या गोष्टी लक्षात ठेवा की त्यांच्याशी चांगलं करा. आता यापेक्षा अजून तुम्ही काय करू शकता, म्हणजे दहा, एकोणीस, अठ्ठावीस, एक हे सगळे तुमचे हे आहेत. आता या वयातली लोक, म्हणजे जर एखाद्याचं वय आत्ता दहा असेल तर त्याचा मूलांक एकच येणार आहे, एखाद्याचं वय एक असेल तर एकच येणार आहे, एखाद्याचं एकोणीस असेल तर एक येणार आहे, एखाद्याचं अठ्ठावीस वय असेल तर एक येणार आहे. या सर्व लोकांना म्हणजे जन्म वय सांगते मी तुम्हाला, जन्म तारीख नाही, जन्म तारखा पण सांगितल्या आणि आता जन्म वय पण सांगते. तर या वयातल्या लोकांना सुद्धा या वर्ष या वर्षी एक नंबरची पॉवर मिळणार आहे. त्यामुळं जास्तीत जास्त प्रयत्न करायचा की जे सूर्याला पसंत आहे त्याप्रमाणे वागणं. तर या वयाच्या लोकांना सुद्धा हा चांगला जाणार आहे. पैसा येईल पण पैसा टिकवा, नाहीतर पाण्यासारखा वाया जाईल. मी पहिल्यांदाच सांगितलं की पाण्यासारखे कष्ट आणि पाण्यासारखा पैसा वाया जाईल हे सुद्धा घडू शकतं. त्यामुळं पैसा कसा टिकून राहील, बचत किती होईल या गोष्टींकडे लक्ष द्या. कोणालाही प्रोफेशनल जे ॲडव्हायसर असतात आपल्या ह्याच्यासाठी, जो पैसा कमवलाय त्यासाठी त्यांचा सल्ला घ्या आणि नको तिथं पैसे लावू नका. शेअर मार्केट यावर्षी एक नंबरला किंवा हे वय जे सांगितलं तुम्हाला एक, एकोणीस, अठ्ठावीस या वयांना अतिशय धोकादायक आहे. पैसा बुडणार म्हणजे बुडणार. त्यामुळे या कुणीही शेअर मार्केटमध्ये जायचा प्रयत्न सुद्धा करू नका. तर सगळ्यात जास्त छान यांना हे आहे, वर्ष छान आहे, आनंदानं हसमुख लवकर सूर्य उगवायच्या आधी उठा, सूर्याला पाणी घाला आणि आपलं काम जे आखा, रोजचा बेत आखा, शिस्तीत काम करा, ते राजाला आवडतं म्हणजे सूर्याला आवडतं आणि त्यामुळे त्याची चांगली फळं आपल्याला मिळायला लागतात. त्याचप्रमाणे कुठल्याही मोठ्या मोठ्या डिसिजन तुम्हाला घ्यायच्या असतील तर त्या सकाळी सकाळी घ्या. सूर्य उगवल्यापासून ते अकरा वाजेपर्यंत चांगल्या डिसिजन घ्या. रात्रीच्या वेळी कोणत्याही सूर्य मावळल्याच्या नंतर कोणत्याही चांगल्या डिसिजन घेऊ नका, त्याला दुसऱ्या दिवशी सकाळ बोला, कारण सूर्याचा तुम्हाला ओरा राहणार आहे, त्यामुळे चंद्रापाशी आपल्याला जायची गरज नाही एक नंबर वाल्यांना, त्यामुळे ही कामं करू नका. चला आता एक नंबरवाल्यांना बरंच काही कळलं असेल किंवा या वयोगटामध्ये जी मी तुम्हाला सांगितली माणसं त्यांनाही सगळं काही कळलेलं असेल की दहा वर्ष, एकोणीस वर्ष, एक वर्ष आणि अठ्ठावीस वर्ष हे ज्यांना चालू आहे त्यांच्यासाठी सुद्धा हे सगळे नियम लागू होत आहेत. आता काय सांगणार आहे मी, तर सांगणार आहे तुम्हाला पॉवरफुल रेमेडी जी मूलांक एक वाल्यांना किंवा वयाची बेरीज ज्यांच्या एक येते त्यांना करायची आहे, ती वर्षभरासाठी हे करायचंय. सगळ्यात पहिलं काय आहे, सूर्यांजली देणे, रविवारचा उपास करणे बिनमिठाचा. या दोन छोट्या छोट्या रेमेडी झाल्या. तिसरी रेमेडी, आपल्या मुलांकाचं ब्रेसलेट घालणे, आपल्या राशीचं पण ब्रेसलेट घालणे. हा अतिशय पॉवरफुल या दोन्ही गोष्टी तुम्हाला आहेत की मुलांकाचं पण ब्रेसलेट असावं आणि हे पण असावं. त्याच त्याच्यानंतर वॉटर बॉटल, ज्यांच्याकडे वॉटर बॉटल आहे त्यांना अतिशय सुंदर ह्याच्यावर हे आहे की रोजच्या रोज वॉटर बॉटल भरा, त्याला अफर्मेशन द्या आणि ते पाणी पिऊन टाका. आपल्याकडे वॉटर बॉटल नसेल तर एखाद्या ग्लासमध्ये पाणी ठेवत जा आणि ते अफर्मेशन देऊन पीत जा. पण एक नंबरवाल्यांना वॉटर बॉटल ही यावर्षी जास्त फायदेशीर ठरणार आहे, त्यामुळं त्यांनी वॉटर बॉटल वापरायला वापरायला काही हरकत नाही. त्याचप्रमाणे सात घोड्याची फ्रेम, कारण त्यांचा रथ आहे, कुणाचा, सूर्य महाराजांचा रथ आहे सात घोड्यांचा, सात घोड्याची फ्रेम किंवा सूर्याची फ्रेम ही आपल्या काम करायच्या जागेवर किंवा घरात लावली तर घराच्या पूर्व दिशेला तोंड करून सूर्य उगवतो त्या बाजू बाजूला त्याचं तोंड झालं पाहिजे फ्रेमचं. सूर्याची फ्रेम असो अगर सात घोड्याची फ्रेम असो ती लावा. सूर्या दोन्ही फ्रेम लावल्या तरीही छान आहे, सूर्याची पण आणि ह्याची पण. तर त्यामुळं तुम्हाला त्याचे फायदे मिळतील वर्षभर, जे काही मिळाले नाही आहेत दोन वर्ष त्याचे जास्तीत जास्त फायदे तुम्हाला मिळतील. आता कोणी विचार समोर ठेवला तर चालेल का? आता सूर्य समोर ठेवला तुम्हाला तर त्याची उष्णता तुम्हाला सहन होईल का? तर एक साधं गणित मांडायचं की त्याचा उगवती दिशा ही पूर्व आहे, म्हणून पूर्वेकडे तोंड करून आपोआपच त्याची पाठ पश्चिमेकडे येणार आहे, पश्चिमेकडे तो मावळणार आहे. सूर्य घोडे आपल्याकडे पळत येत आहेत असे असेच लावायचे आहेत, कुठेही लावले तरी शक्यतो पूर्वेकडेच तोंड करून घोडे लावा. नसेल तर मग घोड्याची फ्रेम तुम्ही तुमच्या ऑफिसच्या मागं पाठीला सुद्धा लावू शकता, त्या रफ्तारनं तुमचं काम पुढं जाणार. अर्थ घोड्यांचा हा होतो की रफ्तारनं तुमची ग्रोथ होणार, ज्या ज्या प्रकारे घोडे पळतात त्या प्रकारे तुमची ग्रोथ पळणार हा येणार आहे. आता हे झाले सगळे उपाय. अजून काय करू शकता? आता बिनमिठाचे उपवास आपण करायचे आहेत रविवारी, ज्यांना शक्य आहे त्यांनी. आणि उपवास नाही जमत त्यांनी काय करायचं आहे, तर उपवास जमत नाही त्यांनी नमकीन असणारे पदार्थ म्हणजे फरसाण आला, सामोसा आला, वडापाव आला, ज्याच्यात मीठ आहे असे पदार्थ गरिबांना दान करावेत. म-, मोनाकोची बिस्किटं आली, बाबा चार मुलं आली आहेत तर त्यांना बिस्किटं दान करा, किंवा एखाद्या गरीब बाईला बिस्किटं दान करा. काहीही म्हणजे ज्याच्यात मीठ आहे हे पदार्थ दान करा आणि ज्याच्यात मीठ नाहीये ते रविवारी वापरा, खावा. रविवारी मीठ खाऊ नका, दिवसभर चंद्र आला की मीठ खायला काही हरकत नाही. असं जर एक नंबरवाल्यांनी केलं, हे छोटे उपाय सगळे, हे ब्रेसलेट वापरणं, ह्या फ्रेम वापरणं आणि हे छोटे छोटे सगळे उपाय केले तर एक नंबरला या वर्षीचं दोन हजार सव्वीस हे साल अतिशय उत्तम आहे. दोन हजार सव्वीसच का लिहायचं आहे याचा शॉर्ट व्हिडिओ आहे, तो सुद्धा नक्की बघा. तर चला, नंबर एक वाल्यांना आजचा व्हिडिओ कसा वाटला हे जरूर सांगा. रोज मी दुसरे कोणतेच व्हिडिओ आत्ता आणणार नाहीये, डायरेक्ट नऊ नंबरपर्यंत आपण असंच जाऊया, नंतर राशीकडं वळूया किंवा राशीचे शॉर्ट व्हिडिओ काही ना काहीतरी तुम्हाला जानेवारीपर्यंत सगळं मिळेल. बरं, त्याचबरोबर आपल्याकडं सगळ्या राशीची, सगळ्या नंबरची ब्रेसलेट, कॉईन, किचन हे सगळं काही आपल्याकडं आहे. आपल्याला जर हवं असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. नवीन कुणी बघत असेल तर गेले चार वर्ष आपण राशीचं क्रिस्टल किंवा नंबरचं क्रिस्टलचं ब्रेसलेट हे देत आहोत, पण त्यापेक्षाही अनेक प्रकार तुम्हाला पेन वापरता येणारे, राशीचा पेन आहे, राशीचा क्रिचा किचन आहे, राशीचा क्रिस्टल आहे, असे अनेक प्रकार आपण राशीचे केलेले आहेत. जर कोणाला हवे असतील, जर कोणी अजून धमाकेदार बुकिंग चालू आहे पण अजूनही कोणी राहत असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती माझ्याशी जरूर संपर्क करा. आपल्याकडं घोड्याची फ्रेम पण मिळेल, सूर्याची फ्रेम पण मिळेल, अनेक वस्तू आपल्याकडं क्रिस्टलच्या असतात. तर जरूर एकदा या नंबरला भेट द्या आणि नंबर आपला सेव्ह करून घ्या, म्हणजे तुम्हाला माझे स्टेटस दिसतील आणि स्टेटसवरनं तुम्हाला रोजच्या रोज माहिती मिळेल की आज काय स्पेशल ऑफर आहे. रोज ऑफर असती ना आपल्या या नंबरवरती, तर चेक करत चला त्याचं स्टेटस. तर चला, कसा वाटला हा व्हिडिओ जरूर छान छान कमेंट करा. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.